होळी सणाच्या पार्श्वभूमीवर राज्यभरामध्ये सरकारकडून स्वस्त धान्य दुकानांमध्ये लाभार्थ्यांना तांदूळ, गहू यासह साडी आणि पिशवीचे वाटप करण्यात आले होते.
आणि तुम्ही नेसल्यात त्या नऊवारी. म्हणजे खऱ्या म्हणजे नऊवारी द्यायला पाहिजे. आदिवासी समाजात जास्त नऊवारी वापरतात, क्वचित असं सहावारी वापरतात.
या साडी आणि पिशवी वाटपाच्या विरुद्ध कष्टकरी संघटना ही आक्रमक झालेली पाहायला मिळाली होती. काही दिवसापूर्वी जव्हार येथे कष्टकरी संघटनेच्या महिलांनी साडी व पिशव्या परत केल्या होत्या. आता डहाणू येथील कष्टकरी संघटनेच्या महिलांनी साडी व पिशव्या तहसील कार्यालयामध्ये जमा केल्या आहेत. आम्हाला भीक नको, आम्हाला विकास हवा आहे, अशी भावना या संघटनेच्या महिलांनी व्यक्त केली आहे. याच संदर्भात महिलांशी संवाद साधला आहे आमच्या प्रतिनिधीने. जाणून घेऊया काय म्हणाल्यात या कष्टकरी संघटनेच्या महिला.
सरकारला साड्या परत देण्याचं आमचं कारण आहे, सरकार सांगतात की ही गरिबांसाठी योजना आहे, खूप चांगलं. पण आमचं म्हणणं आहे ही योजना चांगली नाही, तर चांगल्या योजनाचा खूप आहे. सरकारला विकास करायचा आहे, आम्ही गरिबांचा विकास करू. पण काय विकास करायचा असेल तर खूप काही गोष्टी आहे. आमच्या गावात शाळा नीट चालत नाही, गावात पाणी नाही, रोजगार नाही, सुशिक्षितांना नोकऱ्या नाही. तर ह्या सर्वांना हे सर्व झालं पाहिजे. नीट रस्ते नाही, बाकीच्या गोष्टी जर योजनेचा करायचा असेल, विकासाचा करायचा असेल तर खूप गोष्टी आहेत त्या झाल्या पाहिजेत. पण हे पिशवी आणि साडी देऊन आमचा विकास नाही होत, म्हणून आम्ही ह्या साड्या परत केल्या, साड्या आणि पिशव्या.
हे आम्हाला साड्या नाही पाहिजेत, कारण की हे साड्या आम्हाला मोदीचे विरुद्ध आहे. ही साड्या आम्हाला नकोच आहे ना. ती बाई जी आहे ती सांगा काय पिशव्या घेऊन याल तर तुम्हाला आम्ही राशन देईन, तर आम्ही राशन नाही देईन. याच्यावर आम्ही तहसीलदार ऑफिसला जाणार बसणार अख्ख्या महिला ना. आम्ही सांगन तिला दियाचा अधिकार आहे, ती आम्हाला राशन का नाही दे. यो आम्ही तिथं भूमिका घेईन बसून आम्ही उपवास तथं आम्ही आंदोलन घेऊन बसणार. आम्ही तथंच उठायचे पण नाही. आम्हाला राशन ती कशीक नाही देईल, तिचा अधिकार आहे देण्याचा.
इतर योजना देणार,
इतर योजना पण आम्हाला दे. पाणीची सोय करा, घरा कोणाला नाही तिला घरा प्रकल्पाची मजूर करा, रोड नाही त्याचा रोड करा, आम्हाला गावात कामा पण दे, गावात दवाखाना पण दे आम्हाला. आम्हाला इथं काही जास्ती आजार झाला काय वलसाडला पाठवतो, सिल्वासला पाठवतो. इथं आमचा काय नांगेला हा आम्हाला गुजराती येई नाही, आम्ही आदिवासी, आम्हाला हिंदी भाषा येई नाही. आम्ही तसं जाणता आम्ही काय बोलायचे, आम्ही तर आदिवासीच बोलायचे, नाही तर आदिवासीच आहात. ही आमची भूमिका आहे. आम्हाला चांगला दवाखान्याची पण सोय करा, कामा पण आम्हाला गावात द्या. आम्ही पोटले बांधून ना इटभटीवर जातो, गुजरातला जातो, आम्ही भिवंडीला जातो, ती आम्हाला कामा गावात द्या ना. आम्ही पोरांना पो पोटले बांधून कशासाठी जाऊ, आम्ही नाही जाऊ ना. आम्हाला गावात कामा दिली तर सरकारने, ही आमची भूमिका आहे.
ते पिशव्या आणि साड्या आम्हाला नको आहेत म्हणून आम्ही परत केल्यात.
परत चांगले चांगले काहीतरी योजना द्या आम्हाला, घराची योजना द्या, रस्त्यांची योजना द्या, चांगला शिक्षणाच्या योजना द्या. आणि आम्हाला कशी इकडं तिकडं याला जे कोण आजारी पडलेत तर तिकडं या आम्हाला तर ते वलसाडला पाठवतात. ते आम्हाला चांगला म्हणजे इकडं आम्हाला दवाखाना पण चांगल्याची सोय करायला पाहिजे, असे आमची आमचं म्हणणे आहे. सा ते आम्हाला पाहिजे.
नेमकं आता आपण साड्या दिलेल्या आहेत, पुढलं पाऊल काय असेल आपलं?
पुढलं पाऊल ते आम्हाला साड्या नको आहेत आणि चांगले चांगले आम्हासाठी योजना द्या.
ह्या प्रकारची भीक आम्हाला नको, आम्हाला विकास हवं. आणि विकास म्हणजे खरोखर जे गावाचे विकास होईल, क्षेत्राचे विकास होईल, लोकांचा विकास होईल. योजना द्या जरूर, योजना आम्हाला हवी आहे, पण ह्या प्रकारच्या योजना त्याच्या आम्ही ते योजनाचे लाभ घेऊन आम्ही स्वतःचे पायावर उभा राहणार. साड्या घेऊन आम्ही स्वतःच्या पायावर उभा राहणार नाही. पिशव्या घेऊन बाजारात आम्ही हिंडू शकतो, पण त्याच्या पलीकडे नाही. पण ते जे आहे पिशव्या ज्या आहेत त्या पिशव्यावर पंतप्रधानांचे फोटो आहे. जेव्हा आम्ही गावामध्ये फिरणार किंवा बाजारात फिरणार तर आपोआप एका पक्षाचे प्रचार <laughs> होणार आहे, हे समजणं फार महत्त्वाचं आहे. आणि सरकारने जाणून बुजून खर्च करून बारा लाख कोटी रुपये खर्च करून ते पिशव्या आणि साड्यांवर कशासाठी एका मनाने सरकार एका पक्षाचे प्रचार करायला बोललं जात आहे की तुमच्या खर्च करून तुमच्या विकासासाठी, पण जेव्हा मी पिशव्या घेऊन फिरणार आहे आपोआप आचारसंहितेच्या काळात एका पक्षाचा हा प्रचार होणार आहे. सरकारने आचारसंहितेच्या काळात हे पिशव्यांचे वाटप करायला बंद केलं. सरकारवर आरोप येणार नाही, पण आपोआप पिश हा निवडणुकीचे ठीक आधी याचे वाटप करून ह्याच प्रकारच्या अप्रत्यक्ष रीतीने ह्याचा प्रचार होणार आहे. आणि म्हणून आम्ही विरोध करतो की हे चुकीच्या पाऊल सरकारने उचललेले आहेत. सरकारचे खर्च करून एका पक्षाचा प्रचार करत असेल ते साफ चुकीचं आहे.
ग्रामीण भागातील जे राशन दुकानदार आहेत त्या दुकानदारांनी सांगितलं की ह्या तुम्ही साड्या पुन्हा दिलेल्या आहेत, पिशव्यासुद्धा परत दिलेल्या आहेत, तुम्हाला पुन्हा रेशन मिळणार नाही. ह्या ह्याबद्दल आपली भूमिका काय असणार आहे?
रॅशनवाल्यांची भूमिका साफ चुकीचं आहे आणि मला वाटत नाही की रॅशनवाल्यांनी स्वतः ही भूमिका घेतली असेल. वरिष्ठाने त्यांनी सांगितलं त्यांना सांगितलं असेल की असं तुम्ही लोकांना सांगा. दम देण्याचा कुठल्याही रॅशनवाल्यांशी लोकांनी रॅशनवाल्यांना दम दिलंच नाही. रॅशनवाल्यांनी लोकांशी काही काय वैमनस्य नाही. त्यांनी अशी भूमिका घेतलेली आहे कारण वरून ह्या प्रकारचा निर्देश आलेला असेल की तुम्ही लोकांना असं सांगा. आणि म्हणून ह्याच्याबद्दल जर सरकारने ह्या प्रकारची भूमिका घेतली, रॅशनवाल्यांनी सरकारच्या वतीने ह्या प्रकारची भूमिका घेतली तर हा आम्ही एक वेगळ्या प्रकारचे आंदोलनाचे स्वरूप देऊन आम्ही हा उचलणार आहे. रॅशन देणं सरकारचे कर्तव्य आहे.
रॅशन मिळवून घेणं ते आमचा अधिकार आहे. सरकारने स्वतः चौदा जिल्ह्यांमध्ये रॅशन बंद केलेले आहे स्वतः महाराष्ट्रामध्ये. आणि आता जेव्हा हे पिशव्या परत देत आहेत, सरकार म्हणत आहे की तुम्ही परत दिलं तर तुमचं रॅशन आम्ही बंद करू. अरे तुम्हाला रॅशन बंद करायचंच होतं पहिल्यापासून, आता एक आम्हीच तुम्हाला मिळत आहे रॅशन बंद करायला, आणि म्हणून ते आम्ही सहन करणार नाही.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.